तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका, पंचायत समिती या निवडणुका आता सुरू होत आहेत. जानेवारी अखेरपर्यंत निवडणुका घेण्याचे सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिले आहेत. मग कर्जतच्या राजकारणात नेमकी काय चाललंय? सध्या राज्यामध्ये दोन ठाकरेंची चर्चा सुरू आहे. मग कर्जतमध्ये सुद्धा ठाकरेंची चर्चा ही अधूनमधून होत राहते. याच अनुषंगाने मग भाजपचे ठाकरे नेमकी कोण, किरण ठाकरेंबद्दल नाराजी आहे का, याच अनुषंगाने चर्चा करतोय. किरण ठाकरे जे आहेत तरुण तडफदार नेता म्हणून आहेत आणि चव्हाणांच्या गटाचं नेतृत्व कर्जतच्या राजकारणात ते करताना दिसून येत आहेत. कर्जतच्या राजकारणात अनेक गट असले तरी सध्या किरण ठाकरेंचं जे वजन आहे भाजपामध्ये तरी सध्या तरी आहे आणि त्यांचाच नेता मार्गदर्शक राज्याचा प्रदेश अध्यक्ष आहेत. याच अनुषंगाने थेट जातोय किरण ठाकरे. सर, आपलं स्वागत आहे विकासनामामध्ये.
नमस्कार.
सर, ठाकरेंची चर्चा राज्यात सुरू आहे, दोन ठाकरे एकत्र येत आहेत, भाजपला घाम फोडतायत, पण तुम्ही इथे भाजपच्या नेत्यांना घाम फोडतायत, काही विरोधकांना घाम फोडतायत, काय काय ठरलंय काय आता पुढे भविष्यामध्ये?
प्रथमतः मी आपलं मनस्वी स्वागत करतो. आज आपण पाहत असाल की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा भारत मातेला परमवैभव प्राप्त करण्याकरता काम करतो. भारतीय जनता पार्टीचा किती मोठा नेता असला तरी तो कार्यकर्ता म्हणूनच रस्त्यावर उतरून काम करतो, अशी भारतीय जनता पार्टीची पद्धत आहे. आणि आता होऊ घातलेल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टी या मतदारसंघात मोठ्या ताकदीने आणि शक्तीने एकत्र उतरून काम करेल.
पण ठाकरेंबद्दल जी दबदबा आहे, ठाकरे काय करतायत याकडे सर्वांचं लक्ष आहे. सगळी चर्चा दोन ठाकरेंची सध्या सुरू आहे, तुमची पण चर्चा कर्जतच्या राजकारणात होत राहते, काय चर्चेला कारण तुम्ही ठरताय?
कसं आहे, जे ठाकरेंची आपण चर्चा करताय ते खूप मोठे नेते आहेत. मी एक सर्वसामान्य कुटुंबातून, एक शेतकरी कुटुंबातला तरुण आहे आणि माझ्यासारख्या ठाकरे कुटुंबाला आणि माझ्यासारख्या ठाकरेला भारतीय जनता पार्टीने काम करण्याची संधी दिली आणि ह्या पक्षामध्ये काम करत असताना आपण ह्या मतदारसंघाचा विकास कसा व्हावा, ह्या मतदारसंघातल्या जनतेचे प्रश्न कसे सुटावे आणि ह्या जनते ह्या मतदारसंघातल्या जनतेचा काही महसुली कामं असतील, सरकारी कामं असतील, ती कशी करता येईल.
मग ठाकरेंचा जनता दरबार होतो,
हां, माझ्याकडे सकाळी रोज मी सकाळी दहा ते बारा एकपर्यंत इथं असतो.
मग त्याची चर्चा तुम्ही फार करत नाहीत.
नाही, चर्चा करायचं असं काहीच नाही. आता भारतीय जनता पार्टीची एक पद्धतच आहे की जनतेच्या हिताचं काम आपल्याकडनं व्हायला पाहिजे, सर्वसामान्य लोक तुमच्याकडे आली पाहिजेत आणि त्यांची कामं सतत आपल्याकडनं होत राहिली पाहिजे, हे करता आम्ही काम करतो.
म्हणजे हे तुमचा जनता दरबार असतो, काही भाजप नेत्यांना खटकतं, ठाकरे पुढे चाललेले, ठाकरेंचं वजन कमी करा, ठाकरे कसे नालायक आहेत, हे सगळं ठरवलं जातं कर्जतच्या भाजपामध्ये. तुम्हाला किंग मेकर पण करायचं, मग तुम्ही किती भाजपासाठी वाईट आहात हे सांगण्याचा खटाटोप जो कर्जतची भाजपा करते, मग कसं पाहता एक सगळं अडथळा एक?
नाही, मी ह्या गोष्टींवर लक्ष देत नाही, कारण गटबाजी आणि स्पर्धा, गटबाजी बनण्यापेक्षा स्पर्धा ही प प्रत्येक पक्षात असते.
हम्म. हम्म.
आमच्या पक्षात पण ती म्हणजे सगळीकडेच आहे.
हम्म.
तुम्ही आता नवी मुंबईत काम करता तिथं पण तुम्ही पाहता, तर ती ती भविष्यात पण राहणारच आहे. प्रत्येकाला पक्षामध्ये मोठं व्हायचं असतं, कुणाला निव निवडणुकीमध्ये नगरसेवक, कुणाला जिल्हा परिषद सदस्य, कुणाला आमदार, कुणाला खासदार, प्रत्येक प्रत्येकाच्या महत्त्वाकांक्षा असतात. परंतु जो तो ज्याच्या त्याच्या पद्धतीने काम करतो आणि त्या कामाच्या आधारावर भारतीय जनता पार्टी ही प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय देत असते. त्या पद्धतीने पार्टीचं काम पुढं चालतं.
पण तुम्ही भाजपला इथल्या कार्यकर्त्याला फार ज्याला म्हणताय त्यांना विचारात नाही घेता, तुम्ही तुमचाच अजेंडा चालवता. मग चव्हाणांचा दबाव तंत्र म्हणजे तुम्ही एक स्वतंत्र अजेंडा बाकीच्या लोकांना ज्यांनी प्रामाणिकपणे काम करतायत पूर्वीच्या काळामध्ये असतील किंवा आताही करत, मग त्यांना विचारात घेत नाहीत. हा सगळा नाराजी नाट्य जो आहे भाजपामध्ये, मग कुठल्या तरी मी प्रदेश अध्यक्ष किंवा नेत्याच्या जवळ असल्यामुळे यांना विचारात घेत नाही, अशी जी नाराजी भाजपामध्ये सुरू असते त्याचा जो आत्मपरीक्षण तुम्ही करत आहात की नाही, कुठेतरी आपलं चुकतंय ठाकरेंचं.
कसं आहे, मी भारतीय जनता पार्टीमध्ये सात आठ वर्षापूर्वी आलो, त्यानंतर मी पाच वर्ष कुठलंही पद न घेता काम केलं आणि ते पण ते आता एक दीड वर्षापूर्वी केलं ना, त्याच्या आधी त्याच्या आधी मी दिवस रात्र काम केलं, त्याच्यानंतर पक्षाने संधी दिली.
तो विधानसभा अध्यक्ष दिला ना तुम्हाला, म्हणजे रिझल्ट रिझल्ट बघून दिला का? हा,
असं आपण मी सांगू शकत नाही की बाबा कोण चुकीचं काम करतोय किंवा कोण असं करतोय तसं करतोय, ते या सगळ्या सगळ्याच पक्षात असं चालत असतं. त्याच्यामुळे हे आपण का जो काम करतो त्याला पार्टी संधी देते.
पण तुम्ही स्वतःचाच अजेंडा चालवता, कुणाला विचारात घेत नाही, इकडे प्रशांत ठाकूर या गटाला विचारत नाही येत असं म्हणणं आहे, असं सगळं असं सगळं भाजपामध्ये सुरू आहे तुमच्या.
विचारात घेण्याचा विषय नाही आहे.
हा
आता तुम्ही पाहत असाल, आपण एक मेसेज केला तर चार पाचशे लोक प्रत्येक कार्यक्रमाला सहज येतात.
हा हम्म.
का येतात?
तर त्यांच्याकरता आपण दिवस रात्र काम करतो. त्यांना देखील भारतीय जनता पार्टीमध्ये एक काम करणारा आश्वासक चेहरा म्हणून ते माझ्याकडे बघतात आणि त्यांना विश्वास आहे की किरण दादा आपलं काम जे पण असेल ते तडीस नेतो आणि ते करून देतो. त्याच्यामुळे लोकांची जी मानसिकता आणि लोकांचं जे प्रेम आहे त्या आधारावर आपण काम करतो.
पण तुम्हाला स्वप्न फार आमदारकी कमी वयामध्ये तुम्ही चार वर्ष आले स्वप्न पडतायत आमदारकीचे, मीच भाजपचा दादा, अशा प्रकारचं सगळं असं सगळं बोललं जातं. हे काय म्हणजे डोंबिवली दादाचा आशीर्वाद, डोंबिवली दादाचा
हे पहा, आपण राजकारण राज राजकारणात काम जेव्हा करतो तेव्हा प्रत्येकाला काही ना काही महत्वाकांक्षा असते.
हम्म हम्म
आता मी आमदार होण्याचे स्वप्न बघितले ही चूक आहे का? मी आमदार होण्याचे स्वप्न बघणं चुकीचं आहे का? जर पार्टीला वाटलं की बाबा ह्याला उमेदवारी दिली पाहिजे तर पार्टी देईल, नाही दिली तर कार्यकर्ता म्हणून आपण आज कालही काम करतो, आजही काम करतोय. त्यामुळे ह्या गोष्टी होत असतात, आरोप होत असतात.
डोंबिवली दादाने ठरवलंय का? डोंबिवलीच्या दादाने ठरवलंय?
नाही नाही, असं कोणी ठरवत नाही. जेव्हा जेव्हा पार्टी ठरवत, म्हणजे आता प्रदेशाध्यक्ष साहेब याच्या आधी कोकण कोकणाचं सर्व त्यांच्याकडे काम होतं आणि कसं आहे की त्यांच्याबरोबर मी आज आठ वर्षभर काम करतो. ते मला इतर पण म्हणजे पालघर असेल, सिंधुदुर्ग, रत्नागिरी निवडणुका असतील, अशा काही कार्य कामं असतील तर ते मला तेव्हा पाठवायचे. जेव्हा सत्ता नव्हती तेव्हा अनेक लोक तुम्हाला माहिती आहेत की कोण कडेला यायला मागत नव्हतं, मग सत्तेच्या दिशेने लोक जातात. अशा कठीण काळामध्ये देखील त्यांनी आपल्याला निवडणुकांच्या तिकडे पालघर असेल, अतिदुर्गम भाग आहे, म्हणजे जव्हार वाडा या साईडला मला तिकडे आठ आठ दहा दहा दिवस राहून आम्ही तिथं काम त्यांच्या टीममध्ये काम केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांचं आणि त्यांचं मा म्हणजे ते माझे एक वडील आणि आई आपल्याला जन्म देते, ते आपल्याला संस्कार घडवते आणि त्याच्यानंतर कोणतरी आपल्याला दुसरा आई वडिलाच्या रूपात कोणतरी समाजामध्ये आपल्याला पुढे नेणारा तो कोणतरी एक व्यक्ती मिळतो.
गॉडफादर लागतो.
त्यापैकी एक माझ्या म्हणजे माझ्या जीवनामध्ये आलेले ते माझे सन्माननीय नेते हे रवींद्र चव्हाण आहेत आणि ते आई आणि वडिलांच्या भूमिकेत आहेत. त्याच्यामुळे माझं त्यांच्यावर प्रेम आहे, त्यांचं देखील माझ्यावर प्रेम आहे.
मग चव्हाण इतके आवडतं काही लोकांना, चव्हाण भाजपच्या लोकांना, कर्जतच्या काही लोकांना आवडत नाही, काही लोकांना अलर्जी असू शकते, काही ठिकाणी आहे. मग तुम्हाला चव्हाण का आवडतं? त्यांच्यामधला एका नेत्यामधला गुण काय तुम्हाला आवडतात की जेणेकरून तुम्हाला तो घेता आला किंवा त्याच्यावर तुम्ही आज राजकारण करू शकतात, एखादा त्यांच्यातला गुण?
आमच्या चव्हाण साहेबांचा गुण म्हणजे तुम्हाला पण माहिती, माझ्या आधी तुम्ही त्यांना ओळखताय. त्यांच्या कडेला बसले तुम्हाला कधी वाटतं का ते नेते?
आणि साहेबांनी देखील मला तेच सांगितलंय की आपण जेव्हा कितीही गरीब किंवा छोट्या माणसासो बाजूला बसलो तर त्या माणसाला कधीही वाटलं नाही पाहिजे की हा कोणतरी मोठा माणूस आहे आणि हा आपल्या शेजारी बसलेला आहे, त्याला आपण आणि तो हा एकच आहे किंवा आपल्या सारखाच हा माणूस आहे, ह्या दृष्टीने त्यांनी आपल्याशी बोललं पाहिजे, चर्चा केलं पाहिजे. त्यावेळेस आपण खऱ्या अर्थाने समाजाच्या हिताचं काम करू, असं साहेबांनीच मला त्यावेळी सांगितलेलं होतं. आणि त्यांची पण तुम्ही राहणीमान शैली तशीच पाहाल की ते रस्त्यावर किती मोठं त्यांच्याकडे पद असलं तरी ते रस्त्यावर उतरून काम करणार, रस्त्यावर त्या लोकांना भेटणार, सगळ्या सर्वसामान्य लोकांशी चर्चा करणार आणि त्यांचं काम ते पुढे नेणार.
सर, आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका येत आहेत, कशा पद्धतीने तयारी सुरू झालेली आहे, काय कुठे युतीचा प्रस्ताव कुणाकडे पाठवतायत, घारेंच्या राष्ट्रवादीकडे की अन्य शिंदेच्या शिवसेनेकडे, कशा प्रकारचं एक अजेंडा ठरलेला आहे? कारण थोडेच दिवस राहिले ना, आज एक दोन दिवस आरक्षण सगळ्या टप्प्यात पूर्ण होत आहेत.
आता मला वाटतं आज नगरपालिकेचे आरक्षण येतील. मी याआधी अनेक वेळा बोललो की राज्यामध्ये तीन पक्षाचं सरकार आहे, तिन्ही पक्ष युतीमध्ये एकत्र आहेत. मग शिंदे साहेबांची शिवसेना, अजितदादांची राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टी. तर आमचं प्रामाणिक मत आहे की तिन्ही पक्षांनी आपले मतभेद बाजूला ठेवून एकत्र येऊन लढावं. परंतु तो आता आपल्याला कर्जतमध्ये दोन नेते आहेत, ते एकामेकाच्या विरोधात बोलताना दिसतात, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे. त्याच्यावरून असं चित्र निर्माण झालेलं आहे जनतेमध्ये की यांची युती होणारच नाही. आणि मग त्यात आमचा काय दोष नाही भारतीय जनता पार्टी, आम्ही तिन्ही नाही नाही आमची तयारी आहे की दोन्ही तिन्ही पक्षांनी एकत्र येऊन निवडणुका समान समान जागा वाटप करून आपले तडजोड करून एकत्र लढावी, म्हणजे खर्च वाचेल आणि विरोधात कोणी निवडून पण येणार, सर्वच्या सर्व जागा निवडून येतील.
मग ते पाप तुम्ही घेत नाही त्या दोघांचा पाप, खर्च वाचेल,
परंतु यांच्या मतभेदामुळे आता अशी परिस्थिती आहे की युती हो नाही होणार असे बरेच लोक सांगतात. जर युती म्हणजे युतीचं आम्हाला राष्ट्रवादीने पण हे दिलेलं आहे, संपर्क केलेला आहे, त्यांनी पत्र दिलेलं आहे असं समजतंय.
संपर्क संपर्क
आणि शिवसेनेने पण आम्हाला सांगितलेलं की तुम्ही आमच्यासोबत, दोन्ही पक्ष आम्हाला सांगतात तुम्ही आम भाजप आमच्यासोबत या. पण जो आता इतके वर्ष आपण शिवसेनेबरोबर भारतीय जनता पार्टी राहिली, परंतु भारतीय जनता पार्टीला असं काय शिवसेनेने मोठं काय दिलं नाही, फक्त त्यांचा मताचा वापर करून घेतला, त्यांच्या कार्यकर्त्यांचा मेहनतीचा वापर करून ते त्यांचा पक्ष फक्त त्यांनी या मतदारसंघात टिकून ठेवला आणि मोठा ठेवला. पण आता तशी परिस्थिती उरलेली नाही आहे. आता माजी आमदार सुरेश भाऊ लाड देखील आमच्या पक्षात आलेले आहेत. परत आपण केलेली ही ताकद उभी आणि जुनी जी लोक भारतीय जनता पार्टी अशी सगळी लोक एकत्र एका ताकदीने शक्तीने या मतदारसंघात उतरतील आणि भारतीय जनता पार्टीला स्वबळावर पण निवडणूक जिंकून देतील एवढी कार्यकर्त्यांची ताकद आणि फली आज आम्ही उभी केलेली आहे.
तुम्ही मध्ये नगराध्यक्ष पद द्यायचं नाही शिंदेना, नगर द्यायचं नाही का?
पण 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 नाही नाही पण तुम्हाला सांगतो की आम्हाला जर कुठल्या पक्षाने, म्हणजे राष्ट्रवादी असो की शिवसेना असो, ह्यांनी जर आम्हाला समान जागा, समान नगरपालिका, समान जिल्हा परिषद सदस्याच्या जागा आणि पंचायत समितीच्या जागा ज्या पक्षांनी दिल्या त्या पक्षाबरोबर आम्हाला जाण्यात म्हणजे काय हरकत किंवा काय असेल तर असं काही मला वाटत नाही. त्यांचा चांगला प्रस्ताव असेल त्यांच्यासोबत आम्ही जाऊ. शेवटी आम्हाला पण आमचा पक्ष मोठा करायचा आहे.
नगराध्यक्ष मग कुणाचा? मग तुम्ही बोला तिघं एकत्र लढले पाहिजे, तिघं एकत्र आले पाहिजे, खर्च वाचला पाहिजे.
आता नगराध्यक्ष तीन नगरपालिकेत होतात ना. आता खोपोली नगरपालिका आम्ही फक्त मागच्या वेळेस सोबलावर सहाशे मतांनी आलो. आता त्याच्यानंतर
त्यावेळी रामशेठ ठाकूर मैदानात उतरले म्हणून तसं झालं.
नाही, पण थोड्या मतांनी आलो ना. आज आज खोपोलीची ताकद, आज मतदार खोपोलीमध्ये भारतीय जनता पार्टीचा सर्वाधिक आहे. आता आपण कर्जतमध्ये पाहिलं असेल, कर्जतमध्ये रवींद्र चव्हाण साहेबांनी काय केले ते तुम्हाला माहिती आहे, काय केलं तर मी सांगायची गरज नाही. आणि माथेरानमध्ये पण आमची कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची भली मोठी, माथेरान पण आम्हीच जिंकतोय, कर्जतमध्ये पण आम्हीच जिंकू आणि खोपोलीमध्ये पण आम्हीच जिंकू, जर सोबलावर सगळे लढले तर.
खोपोलीत
पण तरी देखील आम्ही एक पाऊल मागे येऊन युतीचा युती करण्यासाठी तयार आहोत किंवा महायुती एक संघ राहावा म्हणून आमचं प्रयत्न आहे. पण ते त्यांचा अट्टा असेल तर मग तशा पद्धतीने आम्हाला पण निवडणुकीला सामोरं जावं लागेल.
नगराध्यक्ष भाजपाचा कर्जतला होईल,
कर्जत नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचाच नगराध्यक्ष होईल. ते आम्ही थोड्या दिवसामध्ये आता आरक्षण आज येतील.
भाचेला करायचं नाही तुम्हाला?
नाही, भाचा तर तो त्यांचा पार्ट आहे ना, त्यांचा वैयक्तिक विषय आहे, ते ते आमदार आहेत त्यांचा भाचा आहे. पण आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला करायचं. इथं कोण भाचे किंवा कोण दादा मामा कोण असं काही नसतं. इथं कार्यकर्त्याला संधी देणार आहे भारतीय जनता पार्टी. आणि कर्जत मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा ह्या वेळेस जिल्हा परिषद सदस्य, नगराध्यक्ष, नगरसेवक झालेला आपल्याला या थोड्या दिवसात पाहायला मिळेल.
ओके, पण सध्या तीन चार लोक बाशिंग बांधून आहेत भाजपामध्ये, स्वप्न पडलेले आहेत, काही तयारी करतायत, कसं पाहता? कुणाला कुणाला संधी दिली गेली पाहिजे?
नाही नाही, ते पक्षामध्ये अंतर्गत स्पर्धा असतेच, प्रत्येक निवडणुकीत असते, विधानसभेला असते, म्हणजे एखाद्या छोट्या नगरपालिकेच्या वार्डमध्ये पण असते आणि ग्रामपंचायतमध्ये पण असते. शेवटी आमचा पक्ष निर्णय घेतो. भारतीय जनता पार्टीची एक सिस्टम आहे. ज्या दिवशी पक्षाने अधिकृत यादी जाहीर केली त्या दिवशी संपूर्ण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा त्या दिवसापासून ते निवडणूक जिंकेपर्यंत दिवस रात्र काम करील आणि त्या उमेदवाराला निवडून आणण्याचं काम शंभर टक्के करील, ही मी आपल्याला खात्री देतो.
नेहमी तुम्ही आमदारांवर प्रहार करता, तुमचा दोघांचा नेहमी सामना मुंबईत असं इतर ठिकाणी, पण का आमदारांचं काय चुकतंय? याचं आत्मपरीक्षण ते करत नाहीत की तुम्ही करताय की आपलं चुकतंय आमदारांसोबत काय? आणि अर्धे लोक तर आमदारांसोबत तिथे तुमच्या बैठका करत असतात.
तो
ते निधी द्या कशावरून काय ते तुम्हालाही माहित असेल कदाचित.
आता आमदारांनी भाजपाला निधी दिला का? दिला का? फक्त बैठका घेतल्या, निवडणूक आले का हे करू ते करू, त्यानंतर दिलेलं नाही. मागच्या वेळेस आमदारांनी केलेली वक्तव्य भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला फिरून देणार नाही, ते कुठेतरी कार्यकर्त्याच्या मनात राहतो की कारण त्या सा साम तीन तीन महिने आधीच त्यांना भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी निवडून दिलं होतं. म्हणजे पक्षामध्ये त्यांची महाविकास आघाडी स्थापन झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवर असे दबाव करून आणि काही कार्यकर्त्यांच्या जमिनीचे मीटर का म्हणजे काय ते हस्तक्षेप हे असं टॉर्चर करायला त्यांनी सुरुवात केलं होतं त्या काळामध्ये. तेव्हा त्यांच्यावरती नाराजी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची होती. काही लोकांची कमी झाली तर काही लोकांची अजूनही आहे, तेही सांगतो
कमी का निधी दिला त्यांना, निधी दिला म्हणून कमी झाली की काय?
नाही, तो त्यांचा वैयक्तिक विषय. कसं आहे की जे त्यांनी कोणाला जवळ घ्यावं किंवा न घ्यावं तर त्यांचा वैयक्तिक विषय. मी भारतीय जनता पार्टीचा प्रामाणिक काम करणारा कार्यकर्ता आहे आणि मी दादागिरी किंवा हे दमबाजी किंवा हे मी खपून घेत नाही. तुम्ही कोणा
डोंबिवली दादा असल्यामुळे तुम्हाला दादागिरीची गरज नाही का?
मी देवेंद्रजी आणि रवींद्र चव्हाण साहेब यांच्या हाताखाली वाढलेला आणि त्यांच्या हाताखाली राजकीय धडे घेतलेला कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे मी ह्या निवड त्या आधीच्या निवडणुकांमध्ये ह्या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. म्हणजे कर्जतमध्येच नाही तर मुंबई असेल, साहेबांनी जिथं जिथं मला पाठवलं, हे सगळे दादागिरी हे सगळं मी पाहिलेलं आहे. म्हणजे दादागिरी आणि हे काही आपल्याला जरी आम्ही मी करत नसलो तरी हे सगळं चित्र मी पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे मी दादागिरीला घाबरत नाही.
आता हे दोघांची भांडणं सुरू आहेत, कसं पाहताय एक नेता म्हणून, कर्जतकर म्हणून हे सगळे चिखलफेक सुरू झालेले आहेत या दोन नेत्यांची कर्जतच्या राजकारणामध्ये, कसं पाहताय?
कसं आहे
पूर्वी असं कर्जतच्या राजकारणामध्ये लाड होते इतकेपणा चिखलफेक उधळपट हे असं नव्हतं माझ्या माहितीप्रमाणे, आणि ते आता कुठंतरी सगळे एकमेकांचे आरोप प्रत्यारोप सगळ्यांचे एक चिखलफेक सध्या जोरात आहेच.
नाही की युतीचा कार्यकर्ता म्हणून मला सांगावं वाटतंय की कुठंतरी थांबलं पाहिजे. निवडणुकीपुरतं तुम्ही आरोप हे केलं तर ठीक आहे, पण हे सतत जनतेला आवडत नाही. हा यांच्यावर बोलतो तो त्यांच्यावर बोलतोय. आणि सध्या हे विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष करत असेल तर मग ते लोक म्हणतात चला यांचं काम आहे विरोधी पक्षाचं, यांना म्हणजे टार्गेट करणं किंवा त्यांचे विषय बाहेर काढणे किंवा ते कसे चुकीचं काम करतात हे सांगणं. परंतु एकाच सत्तेमध्ये राहून हे असं वागणं हे जरा अशोभनीय आहे. तर त्यांनी कुठंतरी ते थांबायला पाहिजे. आता शेवटी
सिनेमा कर्जतला थिएटर आणि सिनेमा आवश्यकता नाही कर्जतला दोघांचे पिक्चर.
काय ना काय चालू असतं ते आपल्याला पण कधी कधी ते आवडत नाही, जनतेला पण आवडत नाही सतत केलं कधीतरी.
पण हे दोन नेते भांडतायत संघ, पण ते विकासाचे उद्योग आहेत, त्यांची उणी दुनी काढण्यामध्ये ना कर्जतच्या विषयांवर कोण बोलतच नाही ना.
हा, कर्जतचे विषय आता रस्त्यांचे खड्डे आहेत, ते ट्रॅफिकचा म्हणजे एवढ्या वाहनांच्या रांगा लागतात त्यांचा विषय आहे.
हा, तुम्ही ते भरता नेहमी.
कर्जतच्या ग्रामीण भागामध्ये पाण्याचा विषय आहे, हॉस्पिटलला आज शंभर दोनशे बेडचं करायला पाहिजे.
हॉस्पिटलचा प्रश्न,
त्याकरता आपण तिन्ही पक्ष एकत्र येऊन किंवा काय असं काय करून जर जनतेचे प्रश्न सोडवले, निवडणुका लढा लढायचे जेव्हा म्हणजे काय प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, आणि आज आपल्या देशाची बाबासाहेबांनी दिलेली घटना आहे की कोणी आपलं निवडणूक लढू शकतो, तर तो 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 पार्ट वेगळा आहे. परंतु आता सरकार म्हणून आपण जनतेचे प्रश्न जे सोडवले पाहिजेत, या कर्जत मतदारसंघामध्ये जे जे प्रश्न आहेत, पाण्याचे आहेत, लाईटचे आहेत, रस्त्यांचे आहेत, खड्ड्यांचे आहेत, वाहतुकीचे आहेत, हे प्रश्न प्रामुख्याने जर तिन्ही पक्षांनी एकत्र येऊन किंवा ते आपल्या नेत्यांना सांगून जर हे केलं तर ते अधिक सोयीचं होईल, लोकांचे प्रश्न सुटतील. आम्ही तर करतच असतो प्रयत्न, पण शेवटी विधानमंडळात जे ज्यांना संधी आहे ते लोकांनी निवडून दिलेले आमदार असतात, तर त्यांनी ते विषय आमच्यापेक्षा अधिक त्यांनी ते मार्गी लावण्याकरता त्यांनी प्रयत्न केला पाहिजे.
नाही, आमदार प्रश्न मांडत नाही? मांड.
मला एवढं सांगायचं त्या बाबतीत.
ओके. पुढचं आता राजकारण कसं असेल? एक शेवटचा प्रश्न, काय तुम्हाला वाटतं की आपण कर्जतकरांना केलं पाहिजे? कर्जतच्या प्लॅटफॉर्मवर जाऊन आता तुमचे दादा पण सोबत आहेत, मुख्यमंत्री तुमचे आहेत, मग कुठेतरी आता सुरेश लाड पण आहेत अनुभवी, मग अशा वेळेला कर्जतच्या विकासाचं प्लॅनिंग काय आहे भाजपकडे की जेणेकरून हा आमचा प्लॅनिंग आहे जरी शिवसेनेचा आमदार असला तरी?
शेवटी कसं आहे का, शासनाकडे बाजू मांडायला शेवटी आमदार जातो. कार्यकर्त्यांचं किती, आमचं किती मत ऐकणार, तर वीस टक्के ऐकणार, पण ऐंशी टक्के आमदाराचं ऐक ऐकलं जातं. आपण ह्या आता मुंबईच्या बाजूला असलेला हा कर्जत तालुका आहे आणि हा मतदारसंघ आहे.
हो,
आता ह्या मतदारसंघाला जोडल्याला बघितलं तुम्ही तर या जिल्ह्याला जोडलेला अटल सेतूसारखा एक मोठा प्रकल्प पूर्ण झालेला.
एअरपोर्ट पण येतो.
आता एअरपोर्ट आता सुरू होतोय. कर्जतमध्ये मोठ्या संख्येने आता नवी मुंबईकडची जी पब्लिक आहे ती कर्जतमध्ये थोड्या दिवसात आपल्याला येताना दिसेल. आणि कर्जत पण बदलापूर किंवा पनवेलसारखं झालेलं आपल्याला पंधरा वीस वर्षानंतर दिसणार आहे. म्हणजे हे रस्ते अपुरे पडणार आहेत, ह्या भागातली पाण्याची व्यवस्था अपुरी पडणार आहे, ह्या भागातले म्हणजे जे जे लो लोकांना उपयोगी ज्या ज्या गोष्टी आहेत त्या आता ते त्यांची क्षमता कमी, ती वाढ वाढवण्याकरता म्हणजे पुढच्या पन्नास वर्षाकरता आपण कर्जत कसा त्याची त्याचा आराखडा कसा असला पाहिजे, त्याचं नियोजन कसला कसं असलं पाहिजे, त्याची सुरुवात आता आपण केली पाहिजे. आणि त्या पद्धतीने कर्जतची डेव्हलपमेंट कशी होणार आणि त्याचा त्याची दिशा कशी दिली पाहिजे त्या दृष्टीने आपण पाहून कर्जतमध्ये काम केलं पाहिजे. नाहीतर ह्याच्यापेक्षा भयावह अवस्था आता दोन दोन तीन तीन किलोमीटर लाईन लागतात. आपण लोकसंख्या वाढल्यानंतर चौक परत लागतील आठ आठ दहा दहा किलोमीटर, तेव्हा आपले चार चार पाच पाच तास त्या ट्रॅफिकमध्ये जाते. अशा पद्धतीचं भविष्यात चित्र कर्जतचं असणार आहे. कारण नव्या मुंबईमध्ये आता तुम्ही घरी गेला तर दीड दोन कोटी रुपये लागतात, कर्जतमध्ये पन्नास तीस लाख चाळीस लाख असं घर मिळतंय. तर तिकडचं जी पब्लिक आहे, जी जो मीडियम मीडियम मिडल क्लास आहे तो, आणि लोकल सुरू होते पनवेलवरनं, त्याच्यामुळे लोकलने प्रवास त्यांना अर्ध्या पाऊण तासाचा होणार आहे.
हा चालेल. हो,
त्याच्यामुळे तिकडची जी पब्लिक आहे, ज्यां ज्यांना एक दीड कोटीचं घर घेणं शक्य नाही, ते कर्जतमध्ये घर घेऊन इकडे येऊन राहतील. आणि मग आपल्याला इथं लोकसंख्या वाढल्यानंतर ह्या ज्या सुखसोयी आहेत ह्या पुरवणं आणि यांचं हे पूर्ण पडू पडू शकत नाही, असंच मला या निमित्ताने वाटतं.
हे होते किरण ठाकरे. त्यांनी सविस्तर जे भाजपचं राजकारण असेल, कर्जतचं राजकारण असेल आणि भाजपा काय करते भविष्य निवडणुकीत दृष्टीने, हे सगळं जे आहे विकास नामावर प्लॅनिंग त्यांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद, तुम्ही आमची खास बातचीत केले. तुम्हाला पुढील काळासाठी शुभेच्छा. येणाऱ्या निवडणुका असेल, पण निवडणूक कुठे झेडपी लढवणार की काय अजून काय ठरलं नाही, काय काय आमदारकीच असं ठरलेले आहे.
जे पक्ष संधी देईल ते लढवायचं, कार्यकर्त्यांकरता लढवायचं.
कार्यकर्त्यांसाठी जे काय आहे ते लढायची अशी भूमिका त्यांनी मांडलेली दिसून येते. धन्यवाद सर.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.